श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या बेडरूममध्ये या दोन वस्तू चुकूनही ठेवू नका. यामुळे पती पत्नीमधील वाद विवाद, भांडणे हे एकोपाला जातात, दुरावा निर्माण होतो, प्रेम, आपुलकी, मान सन्मान, एकमेकांच्याबद्दल आदर हा अजिबात राहत नाही, पूर्णपणे नष्ट होतो. तर कोणत्या आहेत या दोन वस्तू, याबद्दलची आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. त्याचसोबत जर तुम्ही चॅनलवरती नवीन भेट देत असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा की ज्यामुळे माझे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाहीत. तर वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या ज्या वस्तू असतात ती प्रत्येक वस्तू घरात राहणाऱ्या व्यक्तींच्या जीवनाच्या वरती खूप मोठा प्रभाव हा सोडत असते. यासाठी काही वस्तू ठेवणं हे टाळायचं असतं. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक वस्तूची एक निर्धारित जागा आहे आणि ती वस्तू त्याच ठिकाणी ठेवली तरच आपल्याला लाभ भेटतो, अन्यथा त्याचे दूषित परिणाम, वाईट परिणाम हे आपल्या नात्यांवरती आढळून येतात. तर कोणती वस्तू प्रामुख्याने पहिली तर नसावी आपल्या बेडरूममध्ये, ती म्हणजे मृत व्यक्तींचे फोटो. मृत व्यक्ती एखादी जर गत झाली असेल तर त्यांचे जे फोटो आहेत ते बेडरूममध्ये अजिबात ठेवायचे नाहीत. यासोबतच असे काही फोटो की ज्या फोटोंमध्ये भांडणाची चित्र असतील, म्हणजे फोटो जर जे आपण म्हणतो ना युद्धाचे वगैरे असे चित्र असतील किंवा नाराज फोटो, निसर्गरम्य चित्र तुम्ही लावू शकता, मात्र नाराज असणारं, उदास असणारं चित्र देखील आपल्या बेडरूममध्ये कधीही लावायचं नसतं. यामुळे देखील नवरा बायको, पती पत्नीमध्ये अतिशय ताणतणाव हे निर्माण होत असतात, तणावाचं वातावरण या दोघांच्या आयुष्यामध्ये येत असतं. बेडरूमची दिशा ही नेहमी नैऋत्य दिशाच असावी. नैऋत्य दिशेला बेडरूम जर असेल तर ते अतिशय शुभ मानलं जातं वास्तुशास्त्रानुसार. याशिवाय जर तुम्ही असं करू शकत नसाल तर कमीत कमी आपला जो बेड आहे, झोपण्याचा जो पलंग आहे तो आपल्याला नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. मात्र या कोपऱ्यामध्ये कोणतीही खिडकी नसावी. खिडकीच्या खाली कधीही आपला बेड किंवा कॉट किंवा आपलं अंथरूण हे टाकायचं नसतं आणि झोपायचं नसतं. यामुळे अतिशय नकारात्मकता वाढते आणि दोघांमधील भांडणं देखील खूप एकोप्याला जात असतात. बेडरूमचा रंग हा नेहमी फेंट असावा, फिकट असावा. कोणताही डार्क रंग कधीही निवडू नये. गडद रंगांचा वापर हा बेडरूमसाठी टाळावा. यासोबतच पुढील वस्तू म्हणजे तो म्हणजे आरसा. आरसा हा काय करतो, सकारात्मक आणि नकारात्मक लहरी हा आरसा आपल्या आयुष्यावरती सोडत असतो छाप.
यासाठी आपल्याला आपले जे बेडरूम आहे त्याच्यामध्ये आरसा अजिबात ठेवायचा नाही. आरसा ठेवल्यामुळे नकारात्मक गोष्टी आणि ताणतणाव वैवाहिक जीवनामध्ये जास्तीत जास्त वाढायला सुरुवातही होत असते. यासाठी आपल्याला आरसा अजिबात आपल्या बेडरूममध्ये ठेवायचा नाही. जेवढा मोठा आरसा तुम्ही लावाल तेवढं जास्त तुमच्या नात्यांमधील ताण आणि तणाव हे वाढीस लागतात. यासाठी काय करायचं आहे की जर तुमच्या बेडरूममध्ये आरसा असेल आणि तुम्ही काढू शकत नसाल किंवा हलवू शकत नसाल तर अशा वेळी तो जो आरसा आहे तो नेहमी झाकून राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पती पत्नी दोघांची एकत्रित प्रतिमा संध्याकाळच्या वेळी आरशामध्ये कधीही पडू नये, असं पडल्यामुळे देखील दोघांमधील भांडणे, वादविवाद हे वाढीस लागतात. तसेच आपल्या बेडरूममध्ये नेहमी सुवासिक फुलांचा वापर करावा. सुवासिक फुलं जी आहेत ती तुम्ही त्याची रोपं लावू शकता तुमच्या बेडरूममध्ये, मात्र काटेरी रोपं ही लावणं टाळावी. यासोबतच प्रत्येकाला सवय असते की आपल्या मैत्रिणीला किंवा मित्रवर्ग जे आहेत तुमचे मित्रमंडळी आले की आपल्या बेडरूममध्ये घेऊन जायचं, कारण हॉलमध्ये बसलेले असतात घरचे, एकत्रित कुटुंब असलं की हॉलमध्ये देखील माणसं असतात, इकडे तिकडे देखील माणसं असतात. यासाठी काय करतात की एखादी आपली मैत्रीण किंवा मित्र आले तर आपण पटकन आपल्या बेडरूममध्ये घेऊन जातात, तर ही चूक एक टाळायची आहे. बाहेरच्या व्यक्तीला आपल्या बेडवरती कधीही बसवायचं नसतं, याने खूप मोठा तुमच्या नात्यांमध्ये दुरावा येण्याची शक्यता असते असं वास्तुशास्त्र सांगतं. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये पती आणि पत्नी यांच्याशिवाय दुसरी तिसरी व्यक्ती अजिबात गेली नाही पाहिजे, याची देखील काळजी घ्यायची असते. त्यासाठी आपलं बेडरूम हे नेहमी एका साईडला जसं राहील त्याचा प्रयत्न करायचा आहे की कुणीही जास्त वावर, कोणत्याही व्यक्तीचा जास्त वावर आपल्या बेडरूममध्ये होऊ नये असा प्रयत्न करायचा आहे. आता घर जर छोटं असेल, तुम्ही असं करू शकत नसाल तर प्रत्येक शनिवारी काचेच्या 4 वाट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे एक वेळ घेतलं तरी देखील चालेल, 4 वाट्या काचेच्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये गच्च भरून आपलं खडा मीठ, जाडं मीठ जे आपण म्हणतो ते आपल्याला भरायचं आहे आणि बेडरूमच्या चारही कोपऱ्यामध्ये या 4 वाट्या ठेवून द्यायच्या आहेत. नंतर पुढचा शनिवार ज्यावेळी येईल त्यावेळी हे जे मीठ आहे ते कचऱ्याच्या बादलीत टाकून द्यायचं आहे, वाट्या स्वच्छ धुवायच्या आहेत, सुकवायच्या आहेत आणि नंतर या वाट्यांमध्ये याचप्रमाणे मीठ भरून ठेवायचं आहे. यामुळे काय होईल की ज्या ज्यावेळी व्यक्ती तुमच्या बेडरूममध्ये बसतील, कसं होतं ज्यावेळी आपण 4 व्यक्ती गोळा करून म्हणजे घेऊन जर आपण बेडरूममध्ये बसलो तर नकारात्मक आणि सकारात्मक दोन्ही प्रकारचे आपले विषय हे चालू असतात. मग ज्यावेळी नकारात्मक विषय हे चालू असतात, सकारात्मकता जेवढ्या वेगाने वाढत नाही तेवढी नकारात्मकता जास्त वेगाने वाढत असते. यासाठी नकारात्मक गोष्टींचा शब्दांचा वापर हा आपल्या बेडरूममध्ये झाला किंवा आपल्या मैत्रिणीच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील आणि तुमच्या जीवनामध्ये जर नसतील आणि तुम्ही अशी मैत्रीण घेऊन जर तुमच्या बेडरूममध्ये बसलात आणि तिचे विषय ऐकू लागलात तर यामुळे काय होतं की तुमच्यासुद्धा नात्यावरती तो इफेक्ट पडायला सुरुवात ही होत असते. तो प्रभाव तुमच्या नात्यावरती पडू नये, तुमच्या नात्यामध्ये प्रेम हे टिकून राहावं असं जर वाटत असेल तर आपल्याला हा उपाय सातत्याने करणं गरजेचं आहे. जर तुमची जागा टोकडी असेल, तुमच्या घरामध्ये सतत माणसांचा वावर होत असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. 4 बाऊलमध्ये प्रति शनिवारी आपल्याला मीठ हे भरून ठेवायचं आहे आणि नंतर हे मीठ आपल्याला कचऱ्याच्या बादलीमध्ये टाकून द्यायचं आहे. यामुळे सकारात्मकता टिकून राहील, तुमच्या नात्यावरती कोणताही इफेक्ट जाणवणार नाही. यासोबतच बेडरूममध्ये राधाकृष्णाची मूर्ती असणं गरजेचं आहे. बासरी वाजवणारा कृष्ण तुम्ही ठेवू शकता किंवा झोपाळ्यावरती राधाकृष्ण बसलेले आहेत, मात्र ह्या दोघांची जी प्रतिमा आहे ती अतिशय प्रसन्न आणि हसरी असावी. जेवढी त्यांची प्रतिमा प्रसन्न आणि हसरी असेल तेवढं तुमचं देखील नातं अतिशय प्रेमाने आणि अतूट बनलं जातं. याशिवाय तुम्ही 2 राजहंस एकत्रित म्हणजे 2 राजहंस एकत्रित असणारा फोटो तुम्ही लावू शकता किंवा 2 बदक असणारा फोटो देखील तुम्ही तुमच्या शयन कक्षामध्ये म्हणजेच बेडरूममध्ये लावू शकता. आता हा फोटो कुठे लावावा, अशा ठिकाणी लावा की तुम्ही उठल्यानंतर पटकन तो फोटो पाहू शकाल. फक्त दक्षिण दिशा वर्जित आहे, दक्षिण दिशेला लावू नका. बाकी तुम्ही पश्चिम, पूर्व, उत्तर अशा दिशांना लावू शकता. प्रयत्न करा की उठल्या उठल्या तुम्ही तोच फोटो पाहाल, तुमची नजर पहिल्यांदा त्या फोटोकडेच जाईल आणि सकारात्मक विचार करत झोपायचा आहे. उठताना देखील सकारात्मकच विचार करत उठायचा आहे. यामुळे देखील आयुष्यामध्ये गोडवा आणि वैवाहिक जीवनामध्ये प्रेम हे वाढीस लागतं. तुमच्या जे बेडरूमची लाईट वापरता तुम्ही संध्याकाळची, ती फेंट निळ्या रंगाची असावी. फेंट निळा रंग जर तुम्ही वापरला म्हणजे झिरो बल्ब तुम्ही घेऊ शकता निळ्या रंगाचा, हा तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये आणखी प्रेमाचं आणि सुखद वातावरण हे निर्माण होईल, भांडणे कमी होतील, वादविवाद हे कमी होतील. जर तुमच्या दोघांमध्ये जास्तच वादविवाद होत असतील तर तुम्ही बेडरूममध्ये एक मोराचं पीस दक्षिण दिशेच्या भिंतीला लावायचं आहे आणि रोजच्या रोज याला धूपदीप करायचं आहे. 15 दिवसातच तुमची कसलीही भांडणे शांत होत असतात. याचा दिव्य अनुभव बऱ्याच जणांना आलेला आहे, तुम्हाला देखील चांगलाच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. याशिवाय आपल्या बेडरूममध्ये कधीही लाल रंगाच्या बलाचा वापर करायचा नाही. कधीही झिरो बल्ब आपल्या बेडरूममध्ये लाल रंगाचा वापरायचा नाही. लाल रंगाचा झिरो बल्ब असेल तो तुम्ही फक्त आग्नेय कोपऱ्यामध्ये लावू शकता, बाकी इतर कुठेही तुम्हाला त्याचा वापर करायचा नाही. जर तुम्ही बेडरूममध्ये लाल रंगाचा बल्ब वापरत असाल तर अशामुळे देखील भांडणे आणि वादविवाद हे वाढायला सुरुवाती होत असते. बेडरूममध्ये पिवळ्या किंवा निळ्याच रंगाचा वापर करा बलासाठी.
तर आजची माहिती ही एवढीच होती. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.